नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, मी आज माझ्या दुसऱ्या प्लॉटमध्ये उभा आहे आणि या शेवगा प्लॉटला मागच्या सहा ते सात महिन्यापासून मी काहीच केलेलं नाही आहे आणि तरी पण याला भरपूर शेंगा लागलेल्या आहेत. तर याच्यावरतीच मी एक सविस्तर व्हिडिओ बनवणार आहे, पण त्याच्या आधी फक्त एक झलक म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ बनवून दाखवत आहे. या प्लॉटला मी काहीच केलेलं नाही, काहीच. बघू शकता तुम्ही शेंगा, छाटणीसुद्धा केली नव्हती आणि छाटणी न करता पण या झाडांना एवढ्या शेंगा लागल्यात की बघू शकता व्हिडिओमध्ये. तर हे बघा, काहीच केलेलं नाही, ना फवारणी केली आहे आणि ना कोणतं खत किंवा औषध दिलं. तर ह्याच्यामध्ये तुम्ही गवत पण बघू शकता आणि छाटणी पण केलेली नाही या प्लॉटची. तर याच्यावरती मी सविस्तर व्हिडिओ बनवणार आहे, आपल्या शेतकऱ्यांचं नेमकं काय चुकतं त्याच्यावरती. धन्यवाद.